नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे उकडीचे मोदक. नेहमीच्या तांदळाच्या उकडीच्या मोदकामध्ये आज आपण थोडासा हटके आणि ट्विस्ट देणार आहोत. लाल भोपळ्याचा वापर करून बनवलेले हे मोदकाचे सारण चवीलाही अफलातून लागते. या मोदकामध्ये आपण आज लाल भोपळ्यापासून आतील सारण कसे करायचे तसेच यामध्ये कोणकोणत्या साहित्याचा वापर करायचा आहे हे सर्व स्टेप बाय स्टेप या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. स्किप न करता तुम्ही संपूर्ण रेसिपी पहा. चला तर मग सुरू करूया लाल भोपळ्याचे मोदक. सुरुवातीला आपण मोदकासाठी लागणारे सारण तयार करणार आहोत. त्यासाठी लाल भोपळा आपण घेऊन त्याची साल काढून घ्यायची आहे आणि हे धुवून घ्यायचे आहे. खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीने हे बारीक खिसून घ्यायचे आहे. सर्व लाल भोपळ्याचा खीस अशा प्रकारे आपण खिसून घेतलेला आहे आणि आपण नंतर हा कपाने मोजून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालायचे आहे. तूप आपण या ठिकाणी गरम करून घ्यायचे आहे आणि तूप चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेला लाल भोपळ्याचा खीस आहे तो आपण कपाप्रमाणे मोजलेला आहे, म्हणजे 2 कप घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही वाटीचे किंवा कपाचे प्रमाण करून सर्व साहित्य एकाच कपाने किंवा वाटीने घ्यायचे आहे. आणि खीस घालून झाल्यानंतर गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे चांगले आपण परतून घेणार आहोत. या ठिकाणी भोपळ्यामध्ये पाणी असते, त्यासाठी हे आपण चांगले आटवून घ्यायचे आहे आणि याच्यामध्येच आपला भोपळा मस्त असा शिजला जातो. या ठिकाणी एखाद मिनिट झालेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप खवा घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी खव्याचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर देखील वापरू शकता आणि मिल्क पावडर किंवा खवा घातल्यानंतर हे चांगले आपण अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. खवा या ठिकाणी भोपळ्यामध्ये चांगला विरघळलेला आहे, म्हणजे परतून झालेला आहे. हे पहा, मस्त असा खवा देखील यामध्ये परतून झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण गॅस कमी केलेला आहे आणि गॅस कमी केल्यानंतर याच्यामध्ये आपण काजू आणि बदाम प्रत्येकी आपण एक एक चमचा बारीक कट केलेले आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि नंतर आपण गूळ घालून घेणार आहोत. गूळ घेताना या ठिकाणी मी 1.25 कप घेतलेला आहे, म्हणजे आपण 2 कप भोपळ्याचा खीस घेतलेला आहे, त्यासाठी आपण 0.75 कप गूळ वापरत आहोत. गुळाचे प्रमाण हे तुम्हाला किती गोड हवे आहे त्याप्रमाणे वापरू शकता. आणि नंतर यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण एक जायफळ घेतलेले आहे आणि जायफळ आपण यामध्ये खिसून घालून घेणार आहोत. जायफळ या ठिकाणी आपण पाव चमचाच वापरायचे आहे आणि हे खिसून घातलेले आहे. जायफळ घातल्याने सारणाची चव मस्त अशी लागते, त्यासाठी अशा प्रकारे आपण जायफळ खिसून घातलेले आहे आणि हे पुन्हा आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण हे कंटिन्यू अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ओल्या नारळाचा चव या ठिकाणी आपण अर्धा कप घातलेला आहे आणि तो देखील चांगला याच्यामध्ये घालून परतायचा आहे.
ओला नारळ घातल्यानंतर हे आपण एखाद मिनिटच परतून घ्यायचे आहे आणि एखाद मिनिट आपले या ठिकाणी मस्त असे हे परतून झालेले आहे. सारण या ठिकाणी मस्त असे आपले तयार झालेले आहे. हे सारण आपण साईडला ठेवणार आहोत. त्यानंतर उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये आपण 1 कप पाणी घालून घेणार आहोत आणि यामध्ये पाव चमचा आपण मीठ घालून घ्यायचे आहे, म्हणजे चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. 1 चमचा यामध्ये तूप घालून घेणार आहोत आणि या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकड काढताना महत्त्वाची टीप म्हणजे पाणी चांगले उकळून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये या कपाप्रमाणे आपण पाणी घेतलेले आहे त्याच कपाप्रमाणे अशा प्रकारे तांदळाचे पीठ एकदम बारीक दळलेले आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ घालताना आपण गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅस केल्यानंतरच तांदळाचे पीठ यामध्ये घालायचे आहे आणि हे अशा प्रकारे एखाद्या चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपण सुरुवातीला उकड काढताना जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामध्येच उकड काढून घ्यायची, म्हणजे उकड काढताना ही खाली कढईला लागली जात नाही आणि व्यवस्थित अशी उकड आपल्याला या ठिकाणी काढता येते. हे चांगले आपण मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, मस्त असे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे आणि याच्या आपण 2 ते 3 चांगल्या वाफा काढून घ्यायच्या आहे. त्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि गॅस कमी केलेला आहे. गॅस कमी करून याच्या 2 ते 3 वाफा काढून घ्यायच्या आहे. जेवढी तुमची उकड चांगली निघाली जाते तेवढे मोदक आपले लुसलुशीत आणि मऊ असे तयार होतात. उकड काढून झालेली आहे. ही आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम उकड आपली गरम आहे आणि जाडबुडाची कढई आपण वापरलेली आहे, त्यामुळे तळालाही न लागता मस्त अशी तयार झालेली आहे. ही चांगली आपण मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपण एक खोलगट असे भांडे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये ही सर्व उकड काढून घ्यायची आहे आणि हलकी ही आपण थंड करून घेणार आहोत, म्हणजे हाताला सोसवेल एवढी आपण ही गरम ठेवायची आहे. ही मस्त अशी आपली उकड या ठिकाणी तयार झालेली आहे आणि हात घातल्यानंतर हलकी हाताला गरम लागत आहे. अशा वेळी ही चांगली मळून घ्यायची आहे. या ठिकाणी जर जरुरी वाटले तर यामध्ये याला तुम्ही पाण्याचा हात देऊन चांगली मळून घेऊ शकता, परंतु आपण जे प्रमाण घेतलेले आहे ते आपले प्रमाण परफेक्ट आहे, त्यामुळे याला पाणी लावण्याची जरूर भासत नाही. आणि मस्त अशी अशा प्रकारे एकदम चोळून अशी ही पीठ मळून घ्यायची आहे. जेवढी तुमची उकड चांगली निघेल आणि पीठ जेवढे तुम्ही चोळून मळाल तेवढे मोदक मस्त असे तयार होतात. त्यासाठी अशा प्रकारे चांगली ही पीठ मळून घ्यायचे आहे. जेवढे मळता येईल तेवढे आपण या ठिकाणी मस्त असे मळून घेतलेले आहे. पीठ पाहू शकता एकदम मऊ आणि लुसलुशीत असे झालेले आहे. एक पिठाचा गोळा मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते आणि अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे आणि दाबल्यानंतर याच्या साईडच्या कडांना चिरा जात नाही, म्हणजे आपली उकड परफेक्ट अशी तयार झालेली आहे. पीठ कसेही तुम्ही हे करून पहा, एकदम लुसलुशीत असे पीठ तयार झालेले आहे. आणि त्यानंतर आपण मोदक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण मोदकाचा साचा घेतलेला आहे. मोदकाच्या साच्यामध्येच हे मोदक आज आपण तयार करणार आहोत. तुम्हाला दोन्ही पद्धतीने मी मोदक कसे करायचे हे दाखवणार आहे. त्यानंतर साच्याला आपण तूप लावून घ्यायचे आहे. तूप लावल्यामुळे साच्यामधील मोदक पटकन असा बाहेर येतो आणि साच्याला चिटकून राहत नाही. त्यासाठी याला तूप लावलेले आहे आणि साचा बंद करायचा. पिठाचा लहान गोळा घेतलेला आहे, तो साच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. पीठ एकदम आपले मस्त झालेले आहे आणि साच्यामध्ये भरताना पाहू शकता मस्त असे हे पीठ आपले लुसलुशीत आहे. साच्यामध्ये सर्व बाजूने अशा प्रकारे बोटाने फिरवून घ्यायचे आहे. हे पीठ अशा प्रकारे सर्वत्र एकसारखे करून घेतल्याने मोदकाला मस्त असा आकार येतो आणि याच्या साईडच्या कडा देखील मस्त अशा दिसतात. त्यासाठी अशा प्रकारे एका बोटाने सर्व बाजूने पीठ असे पसरून घ्यायचे आणि पातळ अशी याची पारी तयार करून घ्यायची. जर पीठ आतमध्ये जास्त राहिले तर मोदक खाताना पिटकळ लागतात. त्यासाठी होता होईल एवढ्या आपण बोटाने हे चांगले पातळ असे करून घ्यायचे आहे आणि याला मधोमध होल केलेले आहे आणि यामध्ये आपण लाल भोपळ्याचे सारण भरून घेणार आहोत. सारण तुम्ही पाहू शकता मऊ आणि मस्त असे सारण आपले तयार आहे. हे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. मोदकामध्ये तुम्ही जेवढे सारण भराल तेवढा मोदक खाताना मस्त असा लागतो आणि सर्व सारण अशा प्रकारे बोटाने दाबून आतमध्ये भरायचे आहे. जेवढे बसेल तेवढे आपण सारण यामध्ये घातलेले आहे. याला बंद करून घ्यायचं आहे. पीठ हातामध्ये घेऊन अशा प्रकारे साच्याला लावून घ्यायचे आहे. हे पहा, सर्व बाजूने मोदक आपण बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण दाबून असा हा मोदक बंद करून घेतलेला आहे आणि साईडच्या कडा देखील याच्या बंद करायच्या आहेत, म्हणजे मोदक फुटला जात नाही. साच्याच्या साईडला जे पीठ आलेले आहे ते सर्व काढून घ्यायचे आहे. हे सर्व पीठ अशा प्रकारे काढून घेतल्यानंतर साचा आपण खोलून पाहूया. खोलल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा मोदक तयार झालेला आहे. आणि मोदक काढताना तुम्ही खालील बाजूने हलके प्रेस करायचे, म्हणजे मोदक लगेच निघाला जातो. हे पहा, मोदकाला आकार देखील मस्त आलेला आहे आणि मस्त असा हा आपला हा पहिला मोदक तयार झालेला आहे. या ठिकाणी दुसरा मोदक मी तुम्हाला हातावरती कळ्या पाडून दाखवते. पीठ जास्त हातामध्ये घ्यायचे आहे, थोडे जास्त पीठ घेतलेले आहे आणि हातावरती आपण चांगले चोळून घ्यायचे आहे. जेवढे पीठ चांगले चोळाल तेवढा मोदकाला आकार मस्त असा येतो. आणि नंतर आपण तांदळाचे पीठ घेतलेले आहे ते आपण हाताला लावून घ्यायचे आहे. दोन्ही हाताला तांदळाचे पीठ लावून अशा प्रकारे याच्या साईडच्या कडा पातळ करून घ्यायच्या आहे. जसजशा साईडच्या कडा पातळ करत जाईल तसतशी याची गोल वाटी आणि पारी तयार होते. हे पहा, मस्त अशी याची या ठिकाणी आपण पारी तयार करून घेणार आहोत. जेवढी पातळ करता येईल तेवढी आपण करून घेतलेली आहे. नंतर हातावर घेऊन तांदळाचे पीठ बोटाला लावून घ्यायचे आहे आणि अंगठ्या शेजारचे बोट आतमध्ये घालायचे आणि अंगठ्याचे आणि मधले बोट अशा प्रकारे बाहेर काढून त्याला अशा प्रकारे कळी पाडून घ्यायची आहे. एकदम पटकन अशा ह्या कळ्या तयार होतात आणि पीठ मस्त उकडलेले आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता कळी चिरली जात नाही, पटकन अशी पडली जाते. हे पहा, मस्त अशा याला कळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, सर्व मोदकाला अशाच प्रकारे आपण कळ्या काढून घ्यायच्या आहेत. अंगठ्याच्या आणि दुसऱ्या बाजूने अशा प्रकारे याला कळीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे ही पटकन अशी कळी मस्त अशी सुबक तयार होते. सर्व पारीला अशाच प्रकारे आपण कळ्या पाडून घेणार आहोत. आणि या ठिकाणी सर्व कळ्या काढून झालेल्या आहेत. हे पहा, आणि आतमध्ये पाहू शकता मस्त अशा या कळ्या पाडून झालेल्या आहेत. त्यानंतर याच्या मधोमध आपण सारण भरून घेणार आहोत. सारण तुम्हाला किती पाहिजे तेवढे तुम्ही यामध्ये भरू शकता, परंतु जास्त भरले तर मोदक मस्त लागतो, त्यासाठी यामध्ये आपण जास्त सारण भरलेले आहे. आणि नंतर हातावर घेऊन अशा प्रकारे सर्व कळ्यांना एकाच डायरेक्शनने गोल गोल फिरवत जायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व कळ्या अगोदर बोटाने अशा करून घ्यायच्या आणि नंतर हातावर याला गोल गोल फिरवत जायचे आहे. एका हाताने खालून फिरवायचे आणि नंतर वरून असा आकार द्यायचा आहे. या ठिकाणी मस्त असा मोदकाला आकार येतो आणि जे जास्तीचे पीठ असते ते आपण काढून घेणार आहोत आणि याला मस्त असा आकार आलेला आहे. असेच आपण या ठिकाणी सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर साच्यातले मोदक करायचे असतील ते करू शकता किंवा तुम्ही हातावर देखील अशा प्रकारे कळी पाडून मोदक करू शकता. त्यानंतर या ठिकाणी स्टीमर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. नंतर त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि या ठिकाणी आपण पारंपरिक पद्धतीने हे मोदक करणार आहोत. त्यासाठी आपण हळदीची पाने घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर ही याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मस्त असे अगोदर पाणी उकळू द्यायचे आहे आणि नंतर मोदक अशा प्रकारे वाटीत पाणी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये बुडवून तो मोदक आपण चाळणीमध्ये उकडण्यासाठी ठेवणार आहोत. पाण्यामध्ये मोदक बुडवून जर चाळणीत उकडायला ठेवला तर मोदक मस्त असा उकडला जातो आणि पानांना चिकटत नाही. असेच आपण सर्व मोदक या ठिकाणी उकडून घेणार आहोत. झाकण ठेवलेले आहे आणि 15 मिनिटांसाठी आपण मोदक उकडून घ्यायचे आहे. मोदक उकडताना जर तुम्ही जास्त वेळ उकडले तर ते वातट होतात, त्यासाठी मोदक हे 10 ते 15 मिनिटांसाठीच मस्त असे उकडून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपले सर्व मोदक उकडून झालेले आहे. आपण हे एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एकदम मऊ आणि लुसलुशीत असे हे मोदक आपण तयार केलेले आहेत. याची मस्त असे गरम मोदक आहेत आणि सर्व मोदक आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. या ठिकाणी याच्यावरती आपण गरमागरम मोदक असतानाच तूप घालून घेणार आहोत आणि तुपाबरोबर खायला हे मोदक एकदम टेस्टी असे लागतात. याच्यावरती आपण तूप घालून घेऊया.
तूप घालून झाल्यानंतर याच्यावरती दुधात भिजवून घेतलेले केशर लावून घ्यायचे आहे आणि आपले हे मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहे. आज आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे जरा हटकेच पद्धतीने हे मोदक तयार केलेले आहेत. एकदम लुसलुशीत असे आहेत. तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता मोदक पटकन तुटतो आणि याची पारी देखील एकदम पातळ अशी तयार झालेली आहे आणि आतील सारण एकदम ओलसर असे तयार आहे. गणपती बाप्पासाठी तुम्ही देखील अशा प्रकारे काहीतरी वेगळे आणि हटके मोदक रेसिपी नक्की करून पहा. खायलाही एकदम टेस्टी असे लागतात. तुम्हाला जर आजची ही लाल भोपळ्याचे मोदक रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच हटके आणि वेगळ्या आणि टेस्टी पारंपरिक रेसिपींसोबत.